लागते का आणि तुम्ही गरज सकाळची गरज पडली.
झाडं बघा ना, एकदम गच्च झाडं आहेत,
हा गच्च चार बाजू. हा हा खरं.
आमराई सारखं वाटतंय.
हा खरं.
कोकणातली आमराई,
हो कोकणा भयंकर.
कोकणातली आमराई. झाडं बघ किती आहेत, मस्त वाटतं ना, एसी सारखं वाटतं.
वाजता की ना इकडे आमच्या सगळ्या पोरांचं झिपरो धान सगळी भांडा येतो.
नाही ना कोकण.
आपली गोट्या नवीन जोडपं आणि आपण आलो दर्शनासाठी. चला जाऊया. आताच मंदिराचा जीर्णोद्धार झालाय, सुंदर असं मंदिर बांधलंय.
पाया पडता नवीन जोडप्या नातवा चाईला बातू कुतू कोण असाच ना तुम्ही राजी व्हा. पोरगे पण सुखी राहता आणि संरक्षण चांगला करा.
मसालो, घरगुती मसालो, मालवणी मसालो.
महादेव तो गणपती गजानन घरच्या सारा गावचा डांगे त्यांचं व्यवस्थित नतमस्तक होत आहे. त्यांचे सर्व रक्षण कर, त्यांच्या संसार व्यवस्थित भरभराटी होऊ दे आणि त्यांचं कल्याण कर, कामात धंद्याला रक्षण कर त्यांचं आणि बरं कर.
बाई उभं आहे, बाई उभं आहे इथे. बाबू उभे राहा इथं. हा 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 त्यांच्याकडे बघ.
इकडे बघा. हा,
बस बस.
अरे आरवी बघा, आमची आरवी बघा, नवी यजमानीन, यजमानीन बघा,
हे बघ, हे बघ, हे बघ, काय हे बघ, वडो खाता ना.
वडो खाताना कोकणात.
झलक कोकणची ग.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं Sound of Kokan एका नवीन व्हिडिओत. आणि आपले जे गोट्या शेठ आहेत ते आज चालले आहेत सगळ्या पाहुण्यांच्या आणि मामाच्या देवाच्या पाया पडू. तर या बघा तयारी बघा कशी, तुम्ही बघा फक्त एकदम एकदम रुमाल विमाल टाकून, टावेल टाकून, एकदम पारंपरिक पद्धती कोकणात.
राम राम मंडळी.
आणि आपल्यासोबत आहे सानवी आरवी आणि सगळी फॅमिली आहे. तर आता आपण जाऊया लवकरच, चला गाडीने.
इकडे आमची आई आहे आणि इकडे गोट्याचे सासरे मामांजी आणि त्यात आमचा नवीन जोडपा गोट्या शेटची धर्मपत्नी तेजू आणि पाठीमागना गोट्या शेटची सासूबाई आणि आमचे काका काकी.
मागणं येत आहे तेजू, नवीन नवीन जोडपा. चला चला यजमानी यजमानींनी चला,
कुसू बिसूस मिळत नाही तोंड
फोटोग्राफी चालू आहे इकडे.
मागा गॉगल दे.
हो नवरदेव.
चला गाडी ती बघा त्या.
माझ्याकडे.
विंडो घ्यावा.
आहे विंडो जाऊ का
बाजू घे.
आहे तू त्या विंडो बस.
नाही ते पिंट्या काकाकडे जा.
आरू बाय, आरू बाय.
ए टाकून दे.
किती जवळ
सोड. शी काय पण घाण काय घेतो. चला तू राहू दे. लाडू बघून माका हसाय. लग्नाचे लाडू वाटले सगळ्यांना.
निघालो.
चला मंडळी या बंगल्यावर
सानू, मंडळी इली संत्या दादाकडे.
कोकण रेल्वेचे
आणि आमचे मार्गदर्शक बघा, दोन वेळा रस्ता चुकवला नाही. अरे झोपली काय?
तर मंडळी आता आपण इलो नांदगावात बावशेत मावशेकडे आणि संत्यादाकडे इलो, कोकण रेल्वेचे वरिष्ठ कर्मचारी. आणि आजूबाजूक बघा लय आवड आहे दादा झाडांची, सभोवताली मस्तपैकी झाडं लावला नाही आणि सभोवताली अशी झाडं असल्यामुळे घर पण मस्त शोभून दिसतं बंगलो. चला आतमध्ये जाऊयात.
कशात तर फोटो काय कशात तरी
हा पटपट तिकडे बघा, पाया पडा, पाया पडा दोघांनी पण.
आम्ही नाही भांडण करणार. तू चल चल ना, आम्ही भांडण नाही करणार. तुला मारणार नाही आपण. मजाला घेऊन जाऊया,
तू या इकडे.
मजाला घेऊन जाऊया आपण. चल चल मसाला घेऊन जाऊया.
ते आम्ही गोळा काढतो, तू ये.
बडीशी खाली जाऊ ना.
तू ना ना पप्पांना तुझ्या बघायला पाहिजे ना, तू पण बघणार ना,
कापड दे ना साडीवर काय साडीवर घोटे काय कापड दे ना.
मग तू दिसायला पाहिजे ना.
काय पोरगी उभी राहा ना तू, उभी राहा.
आलो. चल मंदिरात येऊन तू मंदिरात चल, मंदिरात जाऊया तुमच्या
तिची खाली म्हणायची मी आता नाही.
मंदिराच्या बाहेर उभी ठेवतो तुला.
आमच्या मामाची दिलं तर लग्नाचं पाण्यात आमच्या
पण सांगायचं ना आता उठव ना, चांगलं सांगायचं ना.
ऐकू पाहिजे
काय काय झाला
सगळ्यात तुम्ही येता म्हणून
अगं अगदी तुमका बाहेर होती म्हणून म्हटलं आता जाऊन येऊया.
सांगणार? येऊ बघ, येऊ बघ.
तुमका काय सांगला टाइम देऊन आमच्या
आमची धावती गेली धावती.
मध्ये येते ती दोघा जण सावकाश. आता काय ती काय लांब नाही हो. येते.
आधी कधी नव्हतं
काकांका आधी घर सुटला.
<laughs>
मावशी घर सुटूक काय नाही
आता दुसरं कसला बरं काय गो भावाजी?
आम्ही एकदा येईल हे काय येईल ना केव्हा ती
लग्नाकच दिलेली लताच्या.
नाही ते त्याची नंतर जाऊया आपण ना.
हा
येत नाही आहे ना गेला कणकवली जाऊया मग संध्याकाळी.
होय होय होय.
कशाचा दिला?
हा
हा बोल.
ए अरे फोटो काढतोय मी, हे बघ.
लय हुशार आहे. हुशार लय आहे.
बोलण्यात लय हुशार आहे. ए आर्या फोटो काढ. हा काय डान्स केला? अरे वा, इकडे अरे इकडे, अरे इकडे, आर्य डान्स करून दाखव मला इकडे, ये पटकन.
आता घोटियाचा मला घेत नाही ना, तिची तिची तेवढी घेतो आम्ही, तिची तेवढी घेतो.
वाकला होता का आला त्यांचा बाईच्या पडला.
माळ माळ आहे. तर मंडळी आपण आता इलाव बावशीत मावशीकडे आणि इकडे आम्ही लहानपणी पण यायचे. आणि हे आताच जीर्णोद्धार झालेलं श्री ब्राह्मणदेव मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. खूप जागृत देवस्थान. तर चला आपली गोट्या नवीन जोडपं आणि आपण आलो दर्शनासाठी, चला जाऊया. आताच मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे, सुंदर असं मंदिर बांधलं आहे.
मी इथं पहिला डान्स केला.
अरे तू डान्स केलेला? कुठे डान्स केलेला?
या स्टेजवर.
आतमध्ये चला, आतमध्ये चला.
आता सावलीत चला, चक्कर बी घेऊन चक्कर बी.
चला हा, आता जाताव आम्ही, आता जाताव.
आता आता होय होतो 4 दिवस.
होय होय होय, सांगितली होती लोऱ्यात होत, लोऱ्यात होत थंय.
आपुलकी आपुलकी बघा.
अजून ह
होय होय, दुर्ग्याकडे.
ते लहान होतो त्या एवढं
होय होय. चला चला. चहाची सवय आहे. आता
सिमेंट कॉन्ट्रॅक्टर केलं वाटतं, सिमेंट कॉन्ट्रॅक्ट.
तर मंडळी आता इकडनं आम्ही पुढे चाललो मुंबई गोवा हायवे गोट्या शेठच्या मामाकडे कणकवली.
मुंबई गोवा हायवे.
चला.
आणि मंडळी आता इलेला आपण गोट्या शेठच्या मामाच्या गावात कणकवली, नवीन जोडपा.
हे सगळे बॅगा घेऊ आता, सगळे घेवा. हे सगळे बॅगा बिगा घे सगळे.
घराचं पुढं बदललं नाही वाटतं. हा तिकडे होतं ना? हा तर पुढं बदललं नाही. मंदिर नवीन बांधलं नाही? हा मंदिर नवीन बांधलं नाही? मंदिर नवीन बांधलं नाही? छान आहे. अम्मा अम्मा या, ती बघ अम्मा, ते बघ अम्मा, अम्मा. अरे ये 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 ये. अरे आरवी बघा आमची, आरवी बघा, नवी यजमानीन, यजमानीन बघा.
अरे हे बघ, अरे काय करता? हे बघ, हे बघ, हे बघ, काय हे बघ, वडो खाता ना
वडो खाताना कोकणात.
वाण बघ त्याचा. टाकू नका अरू, दे इकडे. टोपी दे बाबा.
पडली तर माका घालूक नको.
झोप येत आहे.
घालून ठेवते आता काय बाकी.
मिरची दाखव. मसालो, घरगुती मसालो, मालवणी मसालो. इकडे बघा, इकडे बघा जरा. नाही नाही, काढतो एक, थांबा. नवरदेवा खाऊ आहे, नवरदेव खाली वाका, खाली वाक गोट्या.
बापू काका जमत नाही.
घेतोय मी त्यात काय आता. चला आता इकडे.
हा, त्या घरात त्यांचा भाऊ तिकडे राहतो, आता जाणार त्या घरामध्ये. हा धाकटा भाऊ, मोठा भाऊ तिकडे राहतो.
फोटो काढूचा अजून.
हा, पाय पड, पाय पड, तू फोटो काढतोय.
ए पाय पडून ये.
पाय पड, पाय पड.
वाघ तरी. तो वाकू आता आता.
आता इकडे बघा गोट्या, इकडे बघ, इकडे बघ तेजू. हा.
हा. लागत सगळ्यांना त्याच घेऊन फिरायचा.
ती आरामात पी. ते सगळ्यांका जाऊ दे, तुका मी माझ्या हेका नेऊन सोडतो.
नाही लागणार.
हा.
दोन जोड्यात लावता माझं खरवाडीत नरा मोरे.
एकाच दिवशी सगळा कसा गाडी घेऊन इलं?
उद्या लावल्या ती संध्याकाळी.
होय होय. त्याचे मग उद्या
मग तुम्ही आता फिरायला जायचं
त्या नाही.
जाणार उद्या फिरायला जाणार पण उद्या.
इलाजचा इकडे.
कोपरे कोणते दोन कोपरे हे आमच्या भावाचे.
आता आम्ही मोठे झालो तर वेगवेगळ्या घर बांधले.
आता सगळ्यांनी केला माई
हा, येणार आहे, येणार आहे.
कशा माई तू घेतो?
या माझं वाटतं.
ते तुम्ही त्या दिवशी बघला
हा.
खरंच काय होता?
हो, पाणी बिणी पिऊन आहे ना.
तेव्हा तो फक्त
कडनं चाय बी पिऊन हा, मग टेन्शन नाही, मस्त केला.
तेव्हा नव्हता. खरंच तेव्हा नव्हता.
आजी.
हा, पंख लावतात.
लावला.
आणि
अनिल मामा हा.
माईक लागतो.
माई पण.
घरी कोण नसतं?
हा,
या माईक.
असतं.
घरी हात कामात गेली आहे भाऊ भाऊजाईनी त्या बिराणी आहे.
कामाक गेली.
कोण नाही घरात.
यांचा गणपती जाम मोठा असतो, खूप मोठा गणपती असतो. अशी गाडी
त्याच्यात.
काढून दुसरी काढून.
हा
तेच ना.
हा, तेच केलं.
घरामध्ये आमचा.
होय, माई या करता तांदूळ आणला. आमच्या गणपतीची एक लागणार.
गणपती असतो.
गणपतीच्या वर.
इथं.
होय, त्यावर असं.
पाषाण आमचा.
हम्म.
हा.
पाया पडता नवीन जोडप्या नातवाचा इला बातू कुतू कोण असाच ना तुम्ही राजी व्हा. पोरगे पण सुखी राहता आणि थोडंसं चांगला करा.
गणपतीसाठी.
गणप्या त्यांना फुले बांधायची गणपती यायच्या अगोदर रात्री सजावट करायचं आणि ते तिथे गणपती बाप्पा येऊन बसणार. हं?
हे बघा, धान्य ठेवण्यासाठी कोकणात बिवळे बिवळे ही आता परंपरा तुमका दिसतली नाही. कोकणात धान्य ठेवूसाठी एकदम सेफ राहतं धान्य, बिवळे बोलतात एक.
हा, बाई दादा दे, बाई आहे ना.
ए, केळा वळा का?
मी बघितलं त्या पण घरामध्ये.
या. या गाडीत बसूया तुका?
सानू, काय काढले तू? व्हाईट कलर रोज.
व्हाईट कलर रोज.
अरे वा, व्हेरी गुड. सानू एन्जॉय करताना कोकणात. आरवी, काय ट्रॅक्टर चालवते का तू आरवी?
आरवीत ट्रॅक्टर चालू.
हा, सगळ्या बायका कामाला इकडे.
मला माणूस नाही लहान आहे. काजू कंपनी तेवढी नाही काजू कंपनी.
हे लास्टला कोण आहे?
घरात कोण नाही.
तिकडे मागच्या घरात जातो.
नाही, तिथे काही नाही, खाली यायचं. प्राईज म्हणून असेल ना, प्राईज डिटेल काय खाली ते टिक केल्यावरती सगळं ओपन होणार डेट वगैरे.
छोटे बाबू आहेत.
हां,
आधी पण मेकअप केला. माझे पण.
MM60.
काकी काय अगं चुकलं काय समज ना.
नाही नाही. तिथे मस्त वाटतं ना, शांत शांत एकदम.
झोपा लागेल आपल्या पण झोपले असं इथं असं झोपलं तरी झोप लागते ना.
मग जबरदस्त, पूर्ण झाडं आहेत बाजूला.
आणि तुमची गरज सकाळची गरज नाही.
झाडं बघा ना, एकदम गच्च झाडं आहेत.
हा गच्च चार बाजू. हा हा, खरोखर.
आमराई सारखं वाटतंय.
हा खरोखर.
कोकणातली आमराई,
हो कोकण बरोबर.
कोकणातली आमराई. झाडं बघ किती आहेत, मस्त वाटतं ना, एसी सारखं वाटतं.
काय वाजता की नाही इकडे आमच्या सगळ्या पोरांचं झिपरो धान सगळी भांडा येतो.
नाही ना कोकण मध्ये तुम्ही व्हायला विकू नका. पैसा आले तर मग
हा इकडे इकडे बघा, इकडे बघा. ते ही आमची मोठी यजमानी नाही आरवी, काकासोबत, गोट्या काकासोबत.
पाणी बघ किती आहे,
विहीर आहे,
पाणी बघ किती आहे.
छान आहे विहीर, मस्त आहे, छान छान, जबरदस्त. विहिरीत पाणी एकदम थंडगार आहे, हिरवागार. जास्त खोल नाही, खाली आहे. लवकरच लवकरच पाणी भेटलंय.
गणेश मंदिर.
फेमस आहे.
छान छान.
खाली बघ.
गणपती बाप्पा मोरया.
तेजू.
नकली आहे की असली?
नकली नाही, असली आहे, नकली नाही, असली आहे.
असली आहे, सोन्याचं आहे ते.
ते शंकरच आहे म्हणजे. नाही, गणपती.
गणपती. हे काय कासव ते देवळामध्ये असतं.
हे असतात ना. ओ, फुलं फुलं ओ, फुलं घाल देवाला. हा, घाल मोकळ्या हाताने. हा, लाव सगळी रांगेत लाव.
ते येतच नाही
जावा देव बाप्पाच्या पाया पडा. तुम्ही पण जावा.
असं सगळं.
ते दोघे ते पोरगे.
हा, स्वप्नील हा नाही मुंबईत ती सगळे. ती ते भूषण म्हणून होतो, त्यांची चुलत बापूची आहे म्हणून तुम्हाला
घंटी वाजवू का ती?
वाजव ना.
ती वाली छोटीशी.
वाजव.
आम्ही यंदा नाही गणपती
काय मला ही वाली वाजवायची.
सानू मागे देवाच्या पाय
थांब थांब.
अरे तुझ्या ना ड्रेसामध्ये ना सगळे फुलं लटकतायत.
पण त्याला उचल, त्याला घंटी वाजवायची आहे. तो का उचलतोय? वाजव जोरात. हा.
वाजव.
तुम्ही जेवला नाही अजून?
वाजव.
चला चला, मामी वाट बघतात.
पाया पडा, पाया पडा.
पाया पडा.
काय पाहिजे ते वाजवायचे आहे. ती नाही वाजवायची.
हे बालचंद्र महाराज कणकवली
बघ, ही वाजवायची नाही ते.
यांचे अवतार साईबाबांचे.
इथे ना, इथे इथे ये. ही वाजव या. ही वाजव या. ही वाजव, ही वाजव मोठी वाजव.
हा सानू, तू पण जा.
वा, व्हेरी गुड. पाया पड सानू. कोकण कन्या सानवी आणि आरवी कोकणात प्रसिद्ध देवस्थानी पाया पडताना.
बोकड वाट बघतोय.
बकरा.
देव गणपती गजानन घरच्या सारा गावठी श्री देव काशी.
प्रदीप डांगे त्यांचं व्यवस्थित नतमस्तक होत आहे. त्यांचे संरक्षण कर, त्यांच्या संसाराला व्यवस्थित भरभराटी होऊ दे आणि त्यांचं कल्याण कर, कामात धंद्याला रक्षण कर त्यांचं आणि बरं कर.
पाया पडा.
त्यांच्या पण पाया पडा मामा.
आता मामाच्या हातावर
हा थंयच पडा.
त्याच्या आमच्या जे पडला त्याच्या आमच्या कशा
नाही आहे देवाच्या देवाच्या आहे पडा. हे पडा त्यांच्या पण.
बरं होतं. फोटो काढ, फोटो काढ.
इकडे बघा, इकडे बघा.
हां, तिकडे.
मामी इकडे बघा. हा इलो इलो पाया पडा.
अष्टपुत्राची
यजमानी आमचं फिरताय.
ए मामाची नि मामी.
हे टाकू नका.
तू बोल तरी.
हा?
बोल.
हे टाकू नका.
मग ते पण आलंय व्हिडिओ मध्ये. बोल.
जुनं चालेल.
हा.
जुनं.
चालेल काय पण घे, तू नाव घेतलं तरी मतलब आहे.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, प्रदेशरावाचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
छान छान.
ते कसं झालं?
आम्ही काय
शंकराच्या पिढीला ऐकलं का बाई? काय बोलली का नाव घेतलं?
कसा वाटता नवरदेव, कसा वाटता? गार गार गार. सानू सानू आमची. अरे झोपली काय? अरे
तर मंडळी आता आपण इलो लोऱ्यात मामाकडे.
आरू
त्याला पण.
काय शिल्पा, काय बोलते? बरी आहे ना? तू कधी आली? हा झोपली. शीतल शीतल गेली.
गोट्याला फोटो पाहिजे.
आधी उभी राहतो. हा. बाई उभी, बाई उभी राहा इथे. बाबू उभी राहा इथं. हा हा.
इकडे बघा.
हा, त्यांच्याकडे बघ.
हा.
बस बस.
तर मंडळी आता आपण आहोत लोरे नंबर 1 कणकवली आणि इकडे आता आपले परम मित्र, तुम्ही मागे लग्नाचे व्हिडिओ पाहिले असतील, सुमित शेठ यांच्या मामाचं घर पण बाजूलाच आहे आमच्या मामाच्या. चला. तर मंडळी आता आपण इलाव लोरा नंबर 2 गोट्या शेठच्या मावशीकडे. आणि इकडे पण बघा आता लग्नसराई चालू झाली आहे कोकणात आणि इकडे पण आता नुकतंच लग्न झालेलं आहे. चला आतमध्ये जाऊया.
आमच्या नवरदेवाक फोटो हवे. इकडे बघा गोट्या, दोघांनी पण इकडे बघा. हा.
चल गो.
मग आता सांगडे वाटलं त्यांचा हे कर मग.
मंडळी आता जवळजवळ 5:30 वाजलेले आहेत आणि पूर्ण दिवसाचा प्रवास करून आता आम्ही इलो घरात. नवरदेव नवीन जोडपा सगळ्या पाहुण्यांच्या देवांच्या पाया पडून, मामाच्या देवाच्या पाया पडून. चला आता घरात जाऊया.